जर भारतीय जनता पार्टी चारशेचा दावा करते, तुम्ही जर दावा केला, मराठा त्यांनी पाचशे त्रेचाळीसचा जर दावा केला तर तुम्ही दावा खरा मानता.
असं आहे, ज्यांना आयुष्यामध्ये दोन डिजिट कधी गाठता आले नाही, ज्यांना आयुष्यात कधी दहा दहाचा आकडा पार करता आला नाही, त्यांना अशा प्रकारच्या दाव्याचं वैषम्य वाटणं, कमीपणा वाटणं हे स्वाभाविक आहे. पण भारतीय जनता पार्टीचा मला आठवतंय दोन हजार एकोणीस साली सुद्धा ज्यावेळी अशा प्रकारचं होतं वातावरण, त्यावेळी अशाच प्रकारच्या गोष्टी करत चालू होत्या. दोनशे भाजपा येणार नाही, दोनशे वीस येणार नाही, दोनशे खाली येणार नाही. पण चार ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी भारतीय जनता पार्टी तीनशे पार झाली होती, नंबर एक. पाच राज्याच्या निवडणुका ज्यावेळी झाल्या त्यावेळी अशाच प्रकारच्या गोष्टी केल्या गेल्या, पण तिथे भारतीय जनता पार्टीला यश मिळालं. पण कारण भारतीय जनता पार्टीकडे दोन प्रामुख्याने गोष्टी आहेत ज्या त्या शरद पवारांकडे नाहीत. एक पंतप्रधान नरेंद्र मोदीजींसारखं अत्यंत प्रभावी नेतृत्व ज्याचा जनतेमध्ये प्रचंड विश्वास आहे, आणि दुसरं दिवस रात्र मेहनत करणारी कार्यकर्त्यांची फळी. या दोन गोष्टीमुळे चारशे पारचा नारा आम्हाला शक्य वाटू शकतो. ज्यांना कधी दहा जागा जिंकता आल्या नाही त्यांना हे अशक्य वाटणारच.
आदरणीय केशवजी उपाध्ये सर आज धाराशिव येथे सर्व पत्रकार बंधू भगिनींशी संवाद साधण्यासाठी, सर्व माध्यमांशी संवाद साधण्यासाठी धाराशिव नगरीमध्ये आलेले आहेत. त्यांचं भारतीय जनता पार्टी लोकसभा मतदारसंघ धाराशिव, भारतीय जनता पार्टी मीडिया विभागाच्या वतीने, जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात येत आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी मीडिया विभागाच्या वतीने सर्वप्रथम उपाध्ये सर यांचा या ठिकाणी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून सत्कार करण्यात येत आहे. माननीय जिल्हाध्यक्ष श्रीमान संताजीराजे चालुक्य पाटील आणि माजी जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ काळेसाहेब या दोघांना विनंती आहे की आदरणीय केशवजी उपाध्ये यांचा या ठिकाणी शाल आणि बुके देऊन सत्कार करा. झाला शाल? घ्या ना, तुम्ही घ्या.
या, स्वागत आहे.
काल लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास स्पष्ट झालंय, पहिल्या टप्प्याचा कौल हे सांगतोय की या देशातल्या जनतेने हे ठरवलंय की या पुढचा पंतप्रधान हे नरेंद्र मोदीजीच असतील. आणि ही जी मोदीजींची लहर दिसतीये त्याचं कारण सगळ्यात प्रामुख्याने दिसतंय की मोदीजींची गॅरंटी ही जनतेला भावलेली एक गॅरंटी.
काँग्रेसच्या आणि भाजपच्या भाजपचा काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपचं संकल्पपत्रात फरक काय, असा एक प्रश्न सहज विचारला जाऊ शकतो. आणि त्याचं उत्तर असं आहे की नुसत्या वर्षानुवर्ष वल्गना करायच्या आणि प्रत्यक्षात काहीच करायचं नाही, कागदावरती काही लिहून द्यायचं जे पाळायचं नसतं, ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची वर्षानुवर्षाची पद्धत आहे. एकोणीसशे सत्तर एकाहत्तर साली घोषणा दिली गेली गरिबी हटावची, पण त्यानंतर सहा दशकं गेली पण गरिबी काही हटली नाही. हा काही काँग्रेसच्या नेत्यांची गरिबी हटली, समृद्धी आली. या उलट गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींचे वैशिष्ट्य आहे, जे सांगतात ते करून दाखवतात आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवतात. त्यामुळे या मोदीजींच्या संकल्पपत्राचं एक सगळ्यात वेगळं महत्त्व आहे आणि ते संकल्पपत्र नुकतंच भाजपने जाहीर केलं. ते संकल्पपत्र आपल्यासोबत समोर मांडण्यासाठी मी आज खरं तर इथे आलो आहे. देशभरातनं तीस लाख लोकांच्या सूचना या संकल्पपत्रासाठी मागवल्या गेल्या आणि या संकल्पपत्रातनं तीस लाख सूचनांमधून हे वेगळ्या सूचना एकत्रित करून हे संकल्पपत्र तयार करण्यात आलं आणि त्यातून समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, सत्तर वर्षावर प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, तीन कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचं सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास रोजगार उत्पादन नीती, गरिबांना बळ देण्यासाठी पुढील पाच वर्ष मोफत धान्य, अशा प्रकारच्या विविध योजना या संकल्पपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीने घोषित केल्या आहेत आणि त्या दृष्टीने पुढच्या कार्यकाळामध्ये वाटचाल असणार आहे. मी मगाशी म्हणालो की काँग्रेसने नुसती सहा दशकं आश्वासन दिली, प्रत्यक्षात काहीच केलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं, पण त्यांना अभिप्रेत असलेला समान नागरी कायदा या निमित्ताने आम्ही आणू इच्छितो, याचं आश्वासन आम्ही देतोय. महिलांच्या अनेक उत्कर्षाच्या संधी नाकारल्या गेल्या वर्षानुवर्ष काळा कालखंडामध्ये स-, समान नागरी कायद्याच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर महिला आरक्षणाचं जे आश-, जे विधेयक आपण पास केलंय ते या निमित्ताने पुन्हा एकदा एक संकल्प या निमित्ताने मी करतोय. पीक शेतकऱ्यांसाठी विशेषतः पीक विमा योजना आहे, ती अधिक बळकट करण्याचा प्रयत्न आहे. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, कधी तुम्ही प्रश्न विचाराल त्याचं उत्तर आधीच मी देतो खरं म्हणजे काँग्रेसकडे नेहमी शेतकऱ्यांच्या कळवळा दाखवला जातो, पण माझं काँग्रेसवाल्यांना आव्हान आहे चर्चेसाठी की दोन हजार चौदा पूर्वीचे पिकाचे हमीभाव आणि गेल्या दहा वर्षामध्ये पिकाचे हमीभाव त्यांनी काढून दाखवावेत आणि चर्चा जरूर करावी. ज्या पद्धतीचं खरेदी शेतकऱ्यांकडून केली गेली गेल्या दहा वर्षामध्ये, त्याच्या आधीच्या दहा वर्षातली किंवा त्यापूर्वीच्या काँग्रेस काळामधली खरेदी दाखवून द्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणखीन सक्षम करणार. आत्ता शेतकरी सन्मान निधी सहा हजार दिला जातो, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सहा हजार दिला जातो, बारा हजार आत्ता देता दिला जातो, तो पुढील पाच वर्ष कायम असणार आहे. गेल्या दहा वर्ष गेल्या पाच वर्षामध्ये पंचवीस लाख हेक्टर शेतजमीन सिंचनाच्या ना सिंचनामध्ये सिंचनाखाली आली आहे. पुढच्या पाच वर्षात आणखीन त्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. शेतजमिनीचा कस टिकवण्यासाठी कार्यक्रम हाती घेतला जातोय. वातावरणातला बदल टिपण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची अडचण शेत जी हल्ली होतीये, कधीही पाऊस येतो आणि शेतकऱ्याला त्याचा कधी पीक उभा शेतात असतं, कधी पीक कापून ठेवलेलं असतं आणि शेतकऱ्याला नुकसान जा समोर जावं लागतं. तर त्या शेतकऱ्याला त्यापासून वा त्या हवामाना बदलाची त्याला माहिती ताबडतोब व्हावी यासाठी एक विशेष स्वतंत्र उपग्रह सोडण्याचा संकल्प या निमित्ताने करतो, जो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी असेल. शेतकऱ्यांना त्या पद्धतीने डिजिटल सुविधा आपण उपलब्ध करून देतो आहोत. त्यामुळे या पद्धतीच्या शेतकरी, महिला अशा अनेक, सगळ्यात एक महिलांचा एक महत्त्वाचा विषय, अत्यंत गंभीर विषय, पुण्या मुंबईतल्या नव्हे तरी आता अलीकडे सर्वच क्षेत्रामध्ये सर्वच गावागावात महिला काम करतायत आणि महिलांना एक सातत्याने भेडसावणारा प्रश्न असतो म्हणजे महिलांच्या स्वच्छतागृहांचा. एक स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टी महिलांसाठी स्वच्छतागृहांची साखळी निर्माण करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. महिलांना एक मोठा दिलासा त्या निमित्ताने मिळेल. नारी शक्ती वंदना योजनेतून महिलांच्या सक्षमीकरणाची अंमलबजावणी या पुढच्या काळात आम्ही करतो आहोत. रेल्वे सेवेचं जाळं विस्तारत रेल्वे सेवेचं अनेक गोष्टी नवीन होत आहेत. ज्या विकासाच्या मुद्दा बोलायला येतो त्या रस्त्याचं विस्तार जाळं आपण बघतो आहोत. अत्यंत चांगले रस्ते धाराशिव जिल्ह्यात आपण सगळे बघतो आहोत. पण त्याचबरोबर रेल्वेसारखं वंदे भारत आहे, अमृत भारत आहे, अशा सगळ्या यंत्र त्या ट्रेनच्या अधिक करणार, त्याची निर्मिती पूर्णपणे आपल्या इथंच त्या डब्यांची निर्मिती होतीये. तेरा हजारहून अधिक रेल्वे स्थानकांचा दर्जा विकास करण्याचं काम आता आपलं चालू आहे. एकीकडे हे सगळं आर्थिक विकासाच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, शेतकऱ्यांचा संकल्प आपण करतो आहोत, युवकांचा संकल्प करतो आहोत.
पण त्याचबरोबर देशाच्या सांस्कृतिक जागरणाचा वसा जपण्याचा वसा आपण या निमित्ताने आपण करतो आहोत. मग तो काशी कॉरिडॉर आहे, राम मंदिर आहे, त्यामुळे सांस्कृतिक वारशाचा जतन करण्याचं काम या निमित्ताने आपण आश्वासित करतो आहोत. पुढच्या काळामध्ये ह्याचा विस्तार होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. महागाई म्हणजे काँग दोन हजार चौदाचा महागाई निर्देशांक हा दोन डिजिट होता, बारा साडेबारा टक्के होता. चोवीस तेवीस एप्रिल तेवीस मार्चची बातमी आहे. गेल्या आठ महिन्यातला सर्वात निच्चांकी महागाई निर्देशांक पावणे पाच टक्के हा गेल्या तीन महिन्यातला महागाईचा निर्देशांक जो कमी येत चाललाय तो आला. त्यामुळे शेवटी असं आहे की महागाई आणखीन कमी झाली पाहिजे. तुमची सूचना असणार आहे, त्या सूचनेचा मी सकारात्मक पद्धतीने घेतो. पण जर कुणी काँग्रेसने कुणी असा दावा केला, मी त्याला दोन हजार चौदाची सगळ्या याद्या द्यायला तयार आहे, महागाई निर्देशांकाची यादी द्यावी त्यांना द्यायला तयार आहे आणि आताचा महागाई निर्देशांकाशी चर्चा करायला मी तयार आहे.
किरीट सोमय्याने मटा कॅफेमध्ये असं म्हटलंय की विरोधकाचे प्रकरण आम्ही बाहेर काढले आणि त्यांना त्यांना आमच्या पक्षात घेतलंय. याबद्दल भाजपचे प्रवक्ते म्हणून आपली भूमिका असणार आहे?
असं आहे, मटा कॅफेत नाही, ते आज मुंबई तकला गेले होते, थोडंसं दुरुस्त करतो. असं आहे की दोन तीन गोष्टी प्रामुख्याने केल्या पाहिजे, लक्षात घेतल्या पाहिजे. मला तुमचा प्रश्न, पुढचा प्रश्न असा असणारच आहे, कोणीतरी मनात तो प्रश्न असेल, तुम्ही प्रश्न विचाराल, पुढचा प्रश्न कोणीतरी विचारेलच की भाजप म्हणजे काय वॉशिंग मशीन आहे का वगैरे, असेलच ना प्रश्न तुमच्या मनात. त्याचं उत्तर आत्ताच देतो. भारतीय जनता पार्टीचं एक ध्येय धोरण स्पष्ट भूमिका आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विकासाच्या भूमिकेवरती जो एक देशाचा विकास सुरू आहे, समृद्धीच्या दृष्टिकोनातून प्रयत्न पडताय, यासाठी जो कोणी भारतीय जनता पार्टीसोबत या येत असेल तर त्याचं नक्की स्वागत आहे. दोन मुद्दे प्रामुख्याने मांडतो, कारण तुमचा पुढचा प्रश्न असेल की ईडी चौकशीच्या मा कसं तुम्ही हे करता. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की नुकतंच पंतप्रधान मोदीजींनी पण सांगितलं, तुम्हाला माहिती असेल, ज्या काही ईडीच्या कारवाया चालू आहेत त्या फक्त त्या शंभर कारवाया चालू असतील तर त्यातल्या तीन टक्के कारवाया फक्त राजकीय नेत्यांवरती सुरू आहेत. एकही ईडीच्या कारवायामध्ये ईडीचा कायदा हा पूर्वीच्या काँग्रेसच्या कार्यकाळात झाला, एकही त्यामध्ये बदल, कुठल्याही पद्धतीचा बदल, चला आपल्याला विरोधकांवर सूड उगवायचा आहे, चला काहीतरी कायद्यात बदल करूया, अशा पद्धतीचा काही त्यात बदल झाला नाही. जो कायदा काल होता तोच कायदा आज आहे. तिसरा त्यातला मुद्दा, निवडणूक या सगळ्या यंत्रणा आहे, मग ते ईडी असेल, सीबीआय असेल, ज्या काही तुमच्या मनात यंत्रणा आहे त्या यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करतात, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा प्रश्न येत नाही. एखादा नेता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतो याचा अर्थ त्याच्यावरच्या कारवाई संदर्भातला काही निर्णय नसतो, त्याची निर्णय त्याच्यावरती होत असलेली कारवाई हा वेगळा विषय आहे, तो भारतीय जनता पार्टीसोबत आला तर तो वेगळा विषय.
नाही, त्यांनी असं म्हटलंय की आमची देवेंद्र फडणवीस.
दोन हजार सतरामध्ये अमेंडमेंट केली ना ईडीच्या कायद्यामध्ये. दोन हजार सतरामध्ये ईडीच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट केली होती भाजप सरकारने.
नाही,
नाही, त्यांनी असं म्हटलं की आमचे पक्ष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा व्हायची आणि त्यांच्या सांगण्यानुसार.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी माझं उत्तर स्पष्ट दिलं की त्याबद्दलची कारवाई आणि सोबत घेणे या दोन वेगळ्या विषय आहेत, त्याच्यामध्ये गल सर गलत आमच्या मनात कुठे नाही.
केशवजी, महायुतीचा तिढा जागा वाटपाचा सुटलेला आहे का आणि सुटला?
जागा महाआघाडीचा जागा मी ते मला मी महाआघाडीचं कसं म्हणजे महाआघाडीचा जागा तिढा सुटलाच नाही, हे खरं आहे. म्हणजे शिवसे उबाठा सेनेने परस्पर सांगलीची जागा जाहीर करून टाकली, काँग्रेसला विचारलंच नाही. भिवंडीची जागा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने जाहीर केलं, काँग्रेसला विचारलंच नाही. तसं भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादीमध्ये घडलं नाही. तिन्ही पक्ष एकत्रितपणे जागा लढवतायत, एकत्रितपणे उमेदवार जाहीर करतायत, कुणी परस्पर उमेदवार जाहीर करत नाही. तिन्ही पक्ष समन्वयाने प्रचार करतायत. माझा उलटा प्रश्न आहे, आता पाच लोकसभा महाराष्ट्रामध्ये पाच लोकसभांच्या निवडणुका निकाल झाला, मला सांगावं किती ठिकाणी उद्धव ठाकरे प्रचाराला गेले, विदर्भात त्यांचे उमेदवार असून ते गेले नाहीत, बाकी ठिकाणी सोडून द्या. या उलट नागपूरमध्ये म्हणजे जसं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी प्रचार करतायत, देवेंद्रजी प्रचार करतायत, एकनाथ शिंदेजी प्रचार करतायत, त्यामुळे एक या महायुतीचा तिढाचा विषयच नाही. एक उमेदवाराबाबतीमधला सुद्धा लोकांच्या मनात आणि पक्षाच्या मनात प्रश्न स्पष्ट आहे की आमचा जिथे उमेदवार आहे आमचा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी. मी गेले पाच मी आता पाच लोकसभा बघितल्या, ही पाचवी सहावी माझी लोकसभा आहे, मला कळत असेल बघतोय. मी पहिल्यांदा असं बघतो की यावेळची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. जनतेने ठरवलेलं आहे की आता पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. आता त्या ठिकाणचा स्थानिक उमेदवार कोण आहे नंतरचा प्रश्न. आता पुढचा प्रश्न तुमचा असेल म्हणजे पाच जागांचं काय, पाच काही जागा शिल्लक आहेत त्याचं काम आहे. असं आहे की या या राज्यामध्ये पहिल्यांदाच फेज वाईज निवडणुका होत आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे पहिल्या टप्प्याच्या ज्या निवडणुका होत्या त्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुका त्याचे उमेदवार घोषित करणं, त्याचा प्रचार हे सगळं झालं. ज्या शिल्लक आहेत त्या शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुका मला असं वाटतं या दोन तीन दिवसामध्ये आता नेते पुन्हा फ्री झाले की पुन्हा बसतील आणि ते उमेदवार घोषित करणं हा विषय तो करतील.
काही ठिकाणी जागा वाटपाचा प्रश्न मिटलाय, मात्र एक स्थानिक नेत्यांचा, विशेष करून शिंदे शिवसेनेच्या एक नेत्यांचा सूर उमटताना दिसतोय की शिंदे शिवसेनेच्या नेत्यांचा एक सूर उमटतोय की भारतीय जनता पार्टीने शिवसेना त्यांचा एक असा सूर उमटताना दिसतोय की भारतीय जनता पार्टीने सर्वेची भीती दाखवून जागा घेतल्या किंवा त्यांना थोडक्यात टॉर्चरिंग झालं आणि आज काही ठिकाणी अशी परिस्थिती दिसते राज्यात की शिवसेना त्या पद्धतीने काम करताना दिसत नाही.
शिवसेना एकच आहे, शिंदे हा असं आहे, प्रत्येक पक्ष तीन पक्ष एकत्र येऊन एकत्र येऊन आम्ही लढतो आहोत. प्रत्येक पक्षाने उमेदवार काय द्यायचे हा त्या पक्षाचा प्रश्न असतो, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी ढवळाढवळ करत नाही.
त्यामुळे अशा प्रकारच्या असं आहे की अशा निवडणूक आले की अशा गोष्टी काही ठीक आहेत चर्चा करायला, पण कुणीही अशा पद्धतीचं याच्यामध्ये भाष्य केलेलं नाही, बोलणं केलेलं नाही. शिवसेनेने उमेदवार कुठे द्यायचे हे शिवसेना ठरवते, राष्ट्रवादीने उमेदवार कोण द्यायचं हे अजित पवार ठरवतात, तिकडे एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम जी असेल त्यांचं त्यांची प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया ती ठरवत असते. भारतीय जनता पार्टीमध्ये पार्लमेंटरी बोर्ड सर्वात उमेदवार घोषित करतं, त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचं पार्लमेंटरी बोर्ड घोषित करतं. शिवसेनेमध्ये ती जी प्रक्रिया असेल ती एकनाथ शिंदे आणि ते करतात आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी यांच्यात जे असेल ते करतात. त्यामुळे आम्ही इतरांवरती जागा वाटपाबद्दल चर्चा होऊ शकते, जागा वाटप होईस्तोपर्यंत जागा आम्ही लढली पाहिजे असं तिन्ही पक्षाच्या लोक कार्यकर्त्यांना वाटणं त्यात गैर काहीच नाही आहे. पण एकदा जागा वाटपाचा निर्णय झाला की एकतर ज्या पक्षाला ती जागा मिळाली त्या पक्षाचा निर्णय तो करतो आणि दुसरं त्या शेवटी आम्ही एकमताने लढणार. आमची भा भाजप शिवसेना युतीची, भाजप शिवसेना राष्ट्रवादी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची आणि जनतेची मनं आणि मतं दोन्ही जुळली आहेत. आणि राष्ट्र तिकडे जे समोर उभे आहेत उबाठा महायुती, ना त्यांची मनं जुळली आहेत ना मतं जुळली आहेत ना दिशा एक आहे. तीन दिशाला तीन तोंड आहेत, एकमेकांचे प्रचार करत नाही आहेत, कार्यकर्ते एकत्र नाही आहेत, अशी ही परिस्थिती.
नाही, पण पालकमंत्र्यांनी काल तर जाहीर नाराजी व्यक्त केली ना जाहीर भाषणात.
व्यक्त असं आहे असं आहे असं आहे असं आहे की शेवटी एखादी जागा गेल्यानंतर जर त्यांना असं वाटलं तर त्यात मी पण त्याचबरोबर मला मी तुम्हाला नक्की सांगतो, तेच पालकमंत्री त्यांच्या विधानसभेमध्ये आणि लोकसभा निवडणुकीचा प्रयत्न करतीलच, पण त्यांच्या विधानसभेत सुद्धा दणदणीत लीड मिळेल हे तुम्हाला आज सांगतो तुम्हाला मी.
सर, आपण असं आता म्हटलं शिवसेना एकच आहे, इथं तर शिवसेना दोन दिसत आहेत.
शिवसेना एकच आहे. मी घटना मानणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने जे सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग आहे, ज्या काही घटनात्मक संस्था आहेत त्या घटनांनी दिलेलं जो निर्णय तुम्ही मान्य करणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी सांगितलेलं आहे शिवसेना ही एकनाथ शिंदेचे कायदेशीर प्रचार सिद्ध झालेला आहे. त्यामुळे दुसरा जो गट आहे त्याला उबाठा गट असंच आम्ही म्हणतो. त्यामुळे दोन्ही इथं दिसून हा बाकींचा प्रश्न असू शकतो, पण जो कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती विश्वास ठेवणारा कार्यकर्ता असेल त्याच्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांची शिवसेना शिवसेना.
केशवजी, आपण आज आपण निवडणुकीच्या आणि थोडक्यात टप्प्यात दुसऱ्याच आहोत. मराठवाड्याचा आंदोलनाचा किंवा याचा परिणाम निवडणुकावरती होईल किंवा सत्ताधारी पक्षावरती?
मला असं वाटतं की आंदो मला असं वाटतं की मराठा समाजासाठी भारतीय जनता पार्टी किंवा या सगळ्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे जे निर्णय झाले ते मराठा समाजाच्या समाजात सर्वांनाच ते माहिती आहे. त्यामुळे मराठा समाजातले सर्व जण हे योग्य पद्धतीने विचारपूर्वक निर्णय घेतील याचा मला विश्वास आहे. मला वाटतं मराठा
नाही, भाजप असं म्हणते की अबकी बार चारसो पार, हा आत्मविश्वास कशाचा?
अब की बार चारसो पार आत्मविश्वास, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची जनतेची असलेली लोकप्रियता, विश्वासार्हता, मोदीजी गॅरंटी नंबर एक, आणि त्यासाठी दिवस रात्र काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मेहनत, त्यांनी बघितलेली जिद्द, या दोन गोष्टीच्या आधारावरती आम्ही चारसो पारचा नारा पूर्ण करू हा ठाम विश्वास आहे.